नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव या गावी. कोपरगाव हे तालुका प्लेस आहे आणि या प्लेसमध्ये समता पतसंस्था या परिसरामध्ये खूप नावाजलेली आहे आणि या नावाजलेल्या पतसंस्थेचे अध्यक्ष माझ्या बाजूला बसलेले आहेत, सन्माननीय ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे या नावाने हे प्रसिद्ध आहेत या भागामध्ये. आणि त्यांची मी पद सांगतो थोडक्यात. त्यांचं पद आहे महाराष्ट्र राज्य सहकारी संस्थेच्या पतसंस्थेच्या फेडरेशनचे ते अध्यक्ष आहेत. शिवाय आंतरराष्ट्रीय एक संस्था आहे खजिनदार Association of Asian Confederation of Credit Union, ही आंतरराष्ट्रीय संस्थेचे सुद्धा सर अध्यक्ष आहेत. आणि आज आपण त्यांच्याकडनं या आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 आणि पतसंस्थेच्या बाबतीत काय काय करता येईल आणि काय केल्याने सोपं होईल अशा अनुषंगाने आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या या पॉडकास्टमध्ये आपलं हार्दिक स्वागत. माझा प्रश्न असा आहे की आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 हे घोषित झालेलं आहे, त्याकडे आपण एक अध्यक्ष या नात्याने कसं पाहता?
सन 2025 हे जे आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित झालं ते युनेस्कोने केलेलं आहे.
बरोबर.
आणि याचं सर्वात प्रथम स्वागत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनने केलेलं आहे.
वा.
बरोबर 1 जानेवारी 2025ला या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचा जो लोगो युनेस्कोनं प्रकाशित केलेला आहे, तो लोगो बलूनद्वारे आम्ही आकाशात सोडून, राज्याच्या सहकार आयुक्तांच्या हस्ते आकाशात सोडून या वर्षाचं स्वागत तर आम्ही केलं.
हो. वा. छान.
पण त्याहीपेक्षा जास्त मला अभिमान या गोष्टीचा वाटतो, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष हे खरं तर खूप उत्साहात, खूप जोरदारपणे महाराष्ट्र शासनानं साजरं करायला पाहिजे. सहकारचे जे विभाग आहेत ते साखर कारखाने असोत, सहकारी बँका असोत, सहकारी सूतगिरण्या असोत, गृहनिर्माण संस्था असोत, या सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे याचं स्वागत केलं पाहिजे.
बरोबर.
परंतु इतरांनी, अनेक लोकांनी या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाची दखल सुद्धा दुर्दैवाने घेतली नाही. परंतु माझ्या सहकारी पतसंस्था चळवळीच्या वतीनं आम्ही शिर्डी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये एक मोठा आंतरराष्ट्रीय सहकार परिषद घेतलेली होती.
हो.
ज्या परिषदेला 12,000 पेक्षा जास्त प्रतिनिधी संपूर्ण महाराष्ट्रातून हजर होते.
वा.
त्या व्यतिरिक्त जगभरातल्या 16 देशांचे प्रतिनिधी हजर होते, भारतातल्या 6 राज्यांचे प्रतिनिधी हजर होते, सन्मान्य सहकार मंत्री त्या परिषदेला हजर होते.
वा.
देशाचे नेते ज्यांच्या घराण्यामध्ये सहकार आहे ते राधाकृष्णजी विखे पाटील या सहकार परिषदेचे स्वागताध्यक्ष होते.
हो.
राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊजी बागडे उपस्थित होते आणि सहकारातले अनेक तज्ज्ञ अधिकारी, नेते मंडळी या परिषदेवर उपस्थित होते.
येस.
आणि त्यामध्ये आम्ही या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकार कायदा आणि कार्यपद्धती, जगभरातल्या देशांचे अनुभव आम्ही त्या ठिकाणी समजावून घेतले आणि त्याप्रमाणे बदल कसा करता येईल या सहकार चळवळीमध्ये याबद्दल विचार विनिमय केला. आणि हा जो विचार विनिमय आम्ही केलेला आहे हा सरकार दरबारी आम्ही मांडलेला आहे. बघू आता सरकार काय दखल घेते त्याच्यामध्ये.
अच्छा सर, आम्हाला हे सांगा, ही आपली समता पतसंस्थेचे आपण अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आणि आताची ही महाराष्ट्र राज्य फेडरेशन पतसंस्था फेडरेशन अध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय फेडरेशनचे जे आपण अध्यक्ष आहात, या प्रवासामध्ये आपले काही अनुभव आम्हाला सांगा.
माझी समता नागरी सहकारी पतसंस्था 1986 साली कोपरगावसारख्या ग्रामीण भागामध्ये आम्ही काही मित्रांनी येऊन स्थापन केली.
हो.
अगदी सुरुवातीच्या काळामध्ये केवळ 70 लाखाच्या ठेवी आणि 20 लाखाचं भागभांडवल या आधारावर आम्ही जी ही संस्था सुरू केली, तिच्या आजच्या ठेवी 1150 कोटी रुपयांच्या पुढे गेलेल्या आहेत आणि दिवसेंदिवस ही संस्था प्रगती करत आहे.
वा.
मग ही संस्था 1986 साली स्थापन केल्यानंतर पतसंस्थांमध्ये काय काय अडचणी येतात किंवा येऊ शकतात याचा अनुभव मला आला. त्याच्यावर मी अभ्यास करायला सुरुवात केली आणि या सर्व अडचणी सामुदायिकपणे आपण सोडवल्या पाहिजे या उद्देशानं महाराष्ट्रातल्या पतसंस्थांना एकत्रित करायचा प्रयत्न केला आणि 1990 साली महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनची स्थापना झालेली आहे.
हो. वा.
त्यानंतर आत्तापर्यंत या राज्य फेडरेशनमध्ये मी संचालक, सहसचिव, खजिनदार, महासचिव ते गेले 17 वर्षापासून अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे.
वा.
आणि या संघटनेच्या माध्यमातून राज्यातल्या पतसंस्थांची इमेज बिल्ड कशी होईल, पतसंस्थांची प्रतिष्ठा कशी वाढेल याचा प्रयत्न सातत्यानं करीत आलेलो आहे. आणि सुदैवानं राज्यातल्या सगळ्या सहकारी पतसंस्थांची मला खूप याच्यामध्ये साथ मिळालेली आहे.
वा. तर आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न असा आहे की ही जे आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाबद्दल आपण बोललोच आहेत, तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आणि आपल्या समता पतसंस्थेने काही उपक्रम राबवले असतील तर त्याबद्दल थोडक्यात.
खूप उपक्रम राबवलेले.
आंतरराष्ट्रीय पातळीवर जावं असं मला का वाटू लागलं की जगभरातल्या 36 देशांची ही आमची संघटना आहे आणि या देशांमध्ये विशेषतः Thailand, Indonesia, Philippines, Mongolia, Malaysia, Nepal, Sri Lanka, Korea या देशातली सहकारी पतसंस्थांची चळवळ खूप प्रगत आहे.
हो. हो.
मग इतर देशांमध्ये सहकारी पतसंस्थांचं कामकाज कसं चालतं, त्यांची काम करण्याची कार्यपद्धती काय आहे हे समजून घेण्याकरता मी अनेक परदेश दौरे केले आणि त्या ठिकाणचे कन्सेप्ट भारतात विशेषतः महाराष्ट्रात यावे असा प्रयत्न गेले 12 वर्षापासून मी करीत आहे. आणि इतर देशांमध्ये जेव्हा मी जातो त्यावेळेस वाईट या गोष्टीचं वाटतं की इतर देशांमध्ये सरकारचं खूप मोठं पाठबळ या सहकारी पतसंस्था चळवळीला आहे, पण दुर्दैवाने ते महाराष्ट्रामध्ये सरकारकडनं किंवा सहकार खात्याकडनं आम्हाला मिळत नाही. आणि मग त्या माध्यमातून परदेशातले कन्सेप्ट काय आहेत हे समजून घेण्याकरता राज्यातल्या पतसंस्था चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या काही सहलीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी काढीत असतो वेगवेगळ्या देशांमध्ये.
अच्छा.
त्याचप्रमाणे माझ्या पतसंस्थेच्या माध्यमातून सुद्धा या परदेशातल्या प्रतिनिधींना आता शिर्डीला ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेला 16 देशांचे प्रतिनिधी आले होते त्यांना मी माझ्या पतसंस्थेमध्ये आणलं, आपली कार्यपद्धती त्यांना दाखवली, त्यांच्या प्रत्येक देशातमधली पतसंस्थांची कार्यपद्धती काय आहे ह्या आम्ही समजून घेतलं आणि त्यांच्यातलं जे चांगलं असेल ते आपण घ्यावं असा प्रयत्न आम्ही महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्था चळवळीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष करीत आलेलो आहोत.
वा. आपल्या याच्या पतसंस्थेच्या किती शाखा आहेत सर?
माझ्या 35 शाखा आहेत, सगळ्या ग्रामीण भागामध्ये,
वा. हो, सगळ्या ग्रामीण भागात. म्हणजे सरांनी आर्थिक पाठबळ हे ग्रामीण भागासाठी दिलेलं आहे आणि एकूण 35 शाखा सरांच्या आहेत आणि
1150 कोटी.
1150 कोटीपेक्षा जास्त मोठा व्यवहार आहे. आता आम्हाला असं सांगा, सहकार क्षेत्रामध्ये तरुणांनी यावं यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो की तरुणांनी या सहकारी पतसंस्था चळवळीत आलंच पाहिजे. तरुणांना जे अत्याधुनिक तंत्रज्ञान समजतं ते आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना समजत नाही, त्यामुळे तरुण या चळवळीमध्ये आलाच पाहिजे. याकरता आम्ही पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं एक युथ विंग सुद्धा निर्माण केलेलं आहे.
छान.
आणि आंतरराष्ट्रीय सहकार परिषद ज्यावेळेस शिर्डीला संपन्न झाली त्यावेळेस एक युवकांकरता आम्ही वेगळी कॉन्फरन्स आयोजित केली होती. परदेशातले युवक कशा पद्धतीने सहकारी पतसंस्था चळवळीत आहे त्यांच्यापासून आपल्याला काय प्रेरणा घेता येईल या उद्देशाने आम्ही हे प्रयत्न करतो आहोत. आणि अनेक ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी सांगत असतो की आपल्या मुलांना सुद्धा आपण या चळवळीत आणलं पाहिजे. भले घराणेशाहीचा आरोप झाला तरी चालेल, परंतु पतसंस्था या व्यक्तींच्या नावावर ओळखल्या जातात.
बरोबर आहे.
त्या व्यक्तीबद्दल काही दुर्घटना झाली तर नंतर ती पतसंस्थेचं भविष्य काय असा लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो आणि तो प्रश्न सॉल्व्ह करण्याकरता पुढची पिढी या चळवळीमध्ये आलीच पाहिजे. आणि माझ्या पतसंस्थेचा अनुभव सांगतो. माझ्या मुलाला ज्यावेळेस मी माझ्या समता पतसंस्थेमध्ये संचालक केलं तेव्हापासून अधिकाधिक अत्याधुनिक तंत्रज्ञान समता पतसंस्थेमध्ये आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. विशेषतः आजच्या या मुलाखतीच्या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं, एकच उदाहरण देतो की कोणत्याही पतसंस्थेमध्ये किंवा बँकेमध्ये पैसे काढायला जर एखादा ग्राहक गेला, त्याला पहिल्यांदा विड्रॉल स्लिप भरावी लागते.
हो,
ती विड्रॉल स्लिप घेऊन आमच्या क्लार्ककडे जावं लागतं. क्लार्क त्याचा बॅलन्स तपासून बघून त्याच्यावर त्याची सही करतो. नंतर ती विड्रॉल स्लिप पासिंग ऑफिसरकडे जाते. पासिंग ऑफिसरकडे त्याचा बॅलन्स चेक केला जातो आणि पासिंग ऑफिसरने ती पास केल्यानंतर मग कॅशियरकडे जाऊन त्या ग्राहकाला पैसे घ्यावे लागतात.
बरोबर.
माझ्या पतसंस्थेमध्ये येणारा ग्राहक, त्याला जर पैसे काढायचे असतील, त्यांनी पतसंस्थेची पायरी चढताना फक्त एक मिस कॉल द्यायचा.
अच्छा.
तो मिस कॉल दिल्याबरोबर त्याला एक OTP number मिळेल. तो OTP number घेऊन एक सेल्फ बँकिंगचे डेस्क आम्ही तयार केले.
हो.
त्या डेस्कवर जायचं, OTP number त्या ठिकाणी टाकायचा, त्याला पाहिजे असलेली रक्कम त्या ठिकाणी काढायची. एक 4 बोटाची चीट बाहेर येईल, ती चीट घेऊन त्यांनी डायरेक्ट कॅशियरकडे जायचं आणि आपल्याला पाहिजे असलेले पैसे त्यांनी काढायचे.
वा.
हा बदल नवीन पिढीमुळे झाला.
हा,
असे अनेक आमच्याकडे तंत्रज्ञानाचा वापर आम्ही केलेला आहे.
सरांनी पतसंस्था किती मोठा विचार करू शकते आणि पतसंस्थेत काय काय होऊ शकतं सरांनी सांगितलंय. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न असा असेल सर आमचा की आता हे सहकारी बँकिंग, सरकारी बँकिंग आणि त्या आंतरराष्ट्रीय बी म्हणतो ना आपण, त्याला मल्टीनॅशनल म्हणतात, त्या बँका, त्या बँकाच्या ह्याच्यामध्ये पतसंस्थेचं भविष्य काय आणि पतसंस्थेनी त्याच्यामध्ये आपल्याला ठामपणे टिकून राहण्यासाठी काय काय करावं असं आपल्याला वाटतं?
खूप चांगला प्रश्न आहे.
हा हा
मी नक्की सांगतो की भविष्यामध्ये पतसंस्थाच टिकणार आहेत, वाढणार आहे. या नॅशनल मल्टीनॅशनल बँका या ग्राहकांना सेवा देऊ शकत नाही, सर्व्हिस देऊ शकत नाही. जी सेवा आणि सर्व्हिस पतसंस्था देतात ती या बँका देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला निश्चितपणे चांगलं भवितव्य आहे. आणि मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की गेल्याच महिन्यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं माझ्या समता पतसंस्थेला पत्र आलं की तुमचा समावेश आम्ही बँकेमध्ये करू इच्छितो.
वा.
तुम्ही तसा प्रस्ताव आम्हाला पाठवा.
बापरे.
त्यांची माफी मागून मी तो प्रस्ताव नाकारला.
हा
ठीक आहे, रिझर्व्ह बँकेचा आम्हाला आदर आहे, पण मला माझं बँकिंगमध्ये रूपांतर करायचं नाही.
हा
मला पतपेढी जी आहे तिच्यामध्येच काम करताना मला आनंद मिळतो, तोच मला मिळवायचा आहे.
पतसंस्थाच. अच्छा,
मला बँकेत माझं रूपांतर करायचं नाही. तर बँकांपेक्षा सुद्धा पतसंस्थांना चांगलं भवितव्य निश्चितपणे आहे.
एक शेवटचा प्रश्न घेऊया. शेवटचा प्रश्न असा असेल, साठवणीतील आठवणी हे एक आपलं पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून या युवा पिढीने काय काय घेतलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
हो, साठवणीतल्या आठवणीमध्ये युवा पिढीने घेतलं पाहिजे. खरं तर असे अनेक विषय आहेत, परंतु युवा पिढीने सामाजिक काम जर त्यांना खऱ्या अर्थानं करायचं असेल, या सहकारी पतसंस्था चळवळीत आलं पाहिजे. या सहकारी पतसंस्था चळवळीच्या माध्यमातून खूप मोठं सामाजिक काम आपल्याला निश्चितपणे करता येतं. ज्या बँका करू शकत नाही तितकं चांगलं सामाजिक काम पतसंस्थांच्या माध्यमातून युवा पिढीला निश्चितपणे करता येतं. फक्त युवा पिढीची एक तक्रार असते की आम्हाला याच्यातून काय मिळणार. तर सहकार खात्याला आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, जे युवक सहकारी पतसंस्था चळवळीत येऊ इच्छित असतील त्यांच्याकरता काहीतरी वेगळं मानधन देण्याची तरतूद किंवा आमच्या सहकारी पतसंस्थांच्या नफ्यातला काही हिस्सा संचालकांना, विशेषतः युवक संचालकाला देता येईल का, याचा विचार सहकार खात्यानं करावा.
हो. हम्म हम्म हम्म
अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही सहकार खात्याकडे दिलेला आहे. तर आमचं आयुष्य गेलं, परंतु तरुणांना जर स्वतःचं करिअर घडवायचं असेल, स्वतःच्या नोकरी व्यवसायातून जर त्यांना वेळ काढून ते सहकारी पतसंस्था चळवळ वाढवणार असेल तर त्यांना काहीतरी आर्थिक लाभ हा निश्चितपणे झाला पाहिजे.
बरोबर.
आणि तशा प्रकारचा लाभ जर सहकार खात्यानं दिला तर पतसंस्था चळवळीतले गैरव्यवहार सुद्धा निश्चितपणे कमी होतील. तेव्हा युवकांनी या विशेषतः सहकारी पतसंस्था चळवळीकडे नक्की वळावं असं आव्हान मी आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या युवकांना करू इच्छितो.
संचालकांना काही प्रॉफिट मधलं काही मानधन जर मिळालं तर भ्रष्टाचार कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याबद्दल सरांचे samrudh vyapar या वृत्तपत्राच्या आणि या वाहिनीच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतो. सर, मनपूर्वक आभार.
महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्था चळवळीच्या वतीने देखील samrudh vyapar या चॅनलचं खूप खूप आभारी आहे. खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.
धन्यवाद.